विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Venator Careers online प्लॅटफॉर्मवरती आपण पोलीस भरतीचा संपूर्ण सिलेबस घरबसल्या मोफत शिकू शकतोय. यामध्ये सामान्य ज्ञान या विषयाअंतर्गत असणारा पंचायत राज हा महत्त्वाचा विषय आपण पाहतोय. मागच्या लेक्चरला आपण पंचायत राजची पार्श्वभूमी पाहिली, पंचायत राज संदर्भातील स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळातील घडामोडी पाहिल्या, पंचायत राजच्या केंद्र सरकारच्या समित्या देखील आपण पाहिल्या. आजच्या लेक्चरला पंचायत राज या संदर्भातील महाराष्ट्र सरकारने ज्या समित्या स्थापन केलेल्या आहेत त्याचा अभ्यास बघणार आहोत. व्हिडिओ छोटा असेल परंतु तितकाच महत्त्वाचा आहे, कारण राज्य शासनाने या पंचायत राज संदर्भात जेवढ्या समित्या नेमल्या त्या सगळ्या समित्यांचा परीक्षाभिमुख पद्धतीने यामध्ये या व्हिडिओमध्ये मी समावेश केलेला आहे. तर अधिक वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूयात पंचायत राज संदर्भातील महाराष्ट्र शासनाच्या विविध प्रकारच्या समित्या. यामध्ये सुरुवातीला सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची जी समिती आहे ती आहे वसंतराव नाईक समिती. विद्यार्थी मित्रांनो, वसंतराव नाईक समिती या समितीनेच या समितीनुसारच महाराष्ट्रात पंचायत राज पद्धतीला सुरुवात झालेली आहे. परीक्षेला प्रश्न विचारला जातो, संपूर्ण भारतामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज पद्धत कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार सुरू झालेला आहे? भारतासाठी विचारलं तर ते सगळ्यांना माहिती असणं गरजेचं आहे की बलवंतराय मेहता हे संपूर्ण भारतासाठी आहेत. परीक्षेला जर असा प्रश्न विचारला की महाराष्ट्रामध्ये पंचायत राज पद्धतीला कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार सुरुवात झालेली आहे, तर महाराष्ट्रामध्ये पंचायत राज पद्धतीला वसंतराव नाईक समितीच्या शिफारशीनुसार सुरुवात झालेली आहे. वसंतराव नाईक हे तत्कालीन म्हणजे त्यावेळेसचे आपल्या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री होते. आपल्या महाराष्ट्राची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ रोजी. एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि त्यावेळेस महाराष्ट्राचे जे महसूल मंत्री होते वसंतराव नाईक, त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली की महाराष्ट्रामध्ये पंचायत राज संदर्भात तुम्ही त्या ठिकाणी समितीच्या माध्यमातून अहवाल द्या. मग ह्या समितीची स्थापना जर विचारलं तर ती आहे जून एकोणीसशे साठ. परीक्षेला प्रश्न विचारला, वसंतराव नाईक समितीची स्थापना कधीची? वसंतराव नाईक समितीची स्थापना आहे जून एकोणीसशे साठ. या समितीने आपला अहवाल सादर केला पंधरा मार्च एकोणीसशे एकसष्ट ला. बघा, पंधरा मार्च एकोणीसशे एकसष्ट ला अहवाल सादर केला आणि महाराष्ट्रामध्ये एक मे एकोणीसशे बासष्ट सालापासून, म्हणजे महाराष्ट्राच्या स्थापनेच्या दोन वर्षानंतर एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्राची स्थापना झाली आणि एक मे एकोणीसशे बासष्ट सालापासून महाराष्ट्रामध्ये पंचायत राज पद्धतीला सुरुवात झाली. या वसंतराव नाईक समितीचे अध्यक्ष होते स्वतः वसंतराव नाईक. त्यातले सदस्य पहा, Bhagwantrao Gade, Balasaheb Desai, M R Yardi, D D Mohite. मात्र हे लक्षात ठेवण्यासारखं या ठिकाणी आहे, वसंतराव नाईक समितीचे सचिव कोण होते हा प्रश्न कैक वेळा परीक्षेला विचारला गेलेला आहे की महाराष्ट्रामध्ये पंचायत राज संदर्भात वसंतराव नाईक समिती नेमली होती, तिचे सचिव कोण होते? तिचे सचिव होते पी डी साळवी. या पेजवरील माहिती मी पुन्हा एकदा तुम्हाला समजावून सांगतोय. महाराष्ट्रामध्ये पंचायत राजला सुरुवात झालेली आहे वसंतराव नाईक समितीनुसार आणि या समितीची स्थापना कधीची आहे? जून एकोणीसशे साठ. अहवाल सादर केला यांनी पंधरा मार्च एकोणीसशे एकसष्ट ला. महाराष्ट्रामध्ये पंचायत राजला सुरुवात झाली एक मे एकोणीसशे बासष्ट पासून. स्थापना एक मे एकोणीसशे साठ ला आपल्या राज्याची झाली आणि दोन वर्षानंतर एक मे एकोणीसशे बासष्ट पासून महाराष्ट्रात पंचायत राज पद्धतीला सुरुवात झाली. या वसंतराव नाईक समितीतले सदस्य Bhagwantrao Gade, Balasaheb Desai, M R Yardi, D D Mohite आणि सचिव महत्वाचे आहे, लक्षात ठेवायचे आहेत, ते आहेत पी डी साळवी. त्यानंतर आपण या वसंतराव नाईक समितीने कोणत्या महत्वाच्या शिफारशी सांगितलेल्या आहेत राज्य शासनाला त्या बघूयात. महत्वाच्या शिफारशी त्यामध्ये <clears throat> लोकशाहीचे विकेंद्रीकरण करण्यात यावे. जवळपास आतापर्यंत जेवढ्या जेवढ्या समित्या पंचायत राज संदर्भात स्थापन झाल्या सगळ्यांनी हेच सांगितलेलं आहे की लोकशाहीचे <clears throat> विकेंद्रीकरण करण्यात यावे. जिल्हा परिषदेवर <clears throat> आमदार व खासदार यांना प्रतिनिधित्व देऊ नये, ही महत्वाची शिफारस वसंतराव नाईक समितीने सांगितलेली आहे की जिल्हा परिषदेवरती आमदार व खासदार यांना प्रतिनिधित्व <clears throat> देण्यात येऊ नये. जिल्हा परिषदेवर <clears throat> अंतर्गत कारभारात जिल्हाधिकाऱ्याने हस्तक्षेप करू नये, ही सुद्धा एक शिफारस सांगितलेली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडेल की या शिफारशींवरती प्रश्न कसा विचारला जातो, तर विद्यार्थी मित्रांनो, एखादं सेंटेन्स घेतलं जातं, जिल्हा परिषदेवर आमदार व खासदार यांना प्रतिनिधित्व देऊ नये अशी शिफारस कोणत्या समितीने केलेली आहे, तर ती केलेली आहे वसंतराव नाईक समितीने. महत्वाच्या शिफारशी आपण बघूयात. त्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की जिल्हा परिषदेचा मुख्य प्रशासक I A S दर्जाचा असावा. म्हणजे आता जर आपण पाहिलं की जे जिल्हा परिषदेचे सीईओ आहेत, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, ज्याला मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणतात, ते I A S दर्जाचेच असतात.
आणि ही शिफारस सांगितलेली आहे वसंतराव नाईक समितीने. काय सांगितलेलं आहे की जिल्हा परिषदेचा मुख्य प्रशासक I A S दर्जाचा असावा. चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, मुख्य कार्यकारी अधिकारी हे I A S दर्जाचेच असतात. या शिफारशींवरती प्रश्न कसा विचारला जाईल? एखादं वाक्य उचललं जाईल की जिल्हा परिषदेचा मुख्य प्रशासक I A S दर्जाचा असावा, अशी शिफारस कोणत्या समितीने दिलेली आहे? वसंतराव नाईक समितीने. लक्षात ठेवायचं आहे. जिल्हा परिषद क्षेत्रातील कर महसुलापैकी सत्तर टक्के कर जिल्हा परिषदेला देण्यात यावा, ही देखील शिफारस या वसंतराव नाईक समितीने सांगितलेली आहे. ह्या शिफारशी मित्रांनो लक्षात ठेवा. त्यानंतर बघूयात आपण वसंतराव नाईक समितीने सर्वाधिक महत्व हे जिल्हा परिषदेला दिलेले आहे. यामध्ये परीक्षेला प्रश्न विचारला तर विचारला जाईल, वसंतराव नाईक समितीने कशाला सगळ्यात जास्त महत्व दिलेलं आहे, सर्वाधिक महत्व दिलेलं आहे? ते दिलेलं आहे जिल्हा परिषदेला सर्वाधिक महत्व दिलेलं आहे वसंतराव नाईक समितीने. वास्तविक पाहता या वसंतराव नाईक समितीने एकूण दोनशे सव्वीस शिफारशी दिल्या होत्या. त्या दोनशे सव्वीस पैकी महत्वाच्या आपण ज्या परीक्षेला विचारल्या जाऊ शकतात त्याच बघत आहोत. या समितीच्या शिफारशीवरून महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट बनविण्यात आला. बघा, महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम कोणत्या सालचा आहे? तो आहे एकोणीसशे एकसष्ट सालचा. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम कोणत्या समितीच्या शिफारशीवरून बनवण्यात आला? तर तो आहे वसंतराव नाईक समितीने. कसाही प्रश्न विचारला तुम्हाला निश्चितपणे यायला हवं. पुढे बघूयात, वसंतराव नाईक समितीच्या शिफारशीवरून एक मे एकोणीसशे बासष्ट ला महाराष्ट्रामध्ये पंचायत राज, महाराष्ट्र राज्याने पंचायत राज व्यवस्थेचा स्वीकार केला. मगाशी मी तुम्हाला सांगितलं, महाराष्ट्राची स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठ ला आणि स्थापनेच्या दोन वर्षांनंतर म्हणजे एक मे एकोणीसशे बासष्ट पासून महाराष्ट्रामध्ये पंचायत राज पद्धतीला सुरुवात झालेली आहे. आणि महाराष्ट्र हे पंचायत राज स्वीकारणारं कितवं राज्य ठरलेलं आहे? आतापर्यंत बऱ्याच वेळा हा प्रश्न विचारलेला आहे की पंचायत राज पद्धती स्वीकारणारं महाराष्ट्र हे कितवं राज्य आहे? ते आहे नववे राज्य. पंचायत राज पद्धती स्वीकारणारं महाराष्ट्र हे देशातील नववे राज्य ठरलं. महाराष्ट्रामध्ये पंचायत राजला कधी सुरुवात झाली? एक मे एकोणीसशे बासष्ट ला. पहिलं राज्य कोणतं आहे? राजस्थान. त्याविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात.
त्यानंतर <clears throat> आपण पुढची समिती, आजच्या लेक्चरला फक्त राज्य सरकारने स्थापन केलेल्या पंचायत राज संदर्भातील समित्या बघतोय. दुसरी जी समिती आहे ती आहे लना बोंगीरवार समिती. या लना बोंगीरवार समितीची स्थापना आहे सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तर ला. या संदर्भात परीक्षेला प्रश्न विचारला तर असा विचारला जाईल, लना बोंगीरवार समितीची स्थापना कधीची आहे? एकोणीसशे सत्तर सालची, सप्टेंबर एकोणीसशे सत्तर. याचा उद्देश काय होता या समितीचा? तर राज्यातील पंचायत राज व्यवस्थेचे मूल्यमापन करण्यासाठी ही समिती नेमण्यात आली होती की बाबा पंचायत राज पद्धती एकोणीसशे बासष्ट ला महाराष्ट्रात सुरू झालेली आहे, ती व्यवस्थित चाललेली आहे का, त्यामध्ये काही बदल करण्याची आवश्यकता आहे का, याचं मूल्यमापन करण्यासाठी ही लना बोंगीरवार समिती स्थापन करण्यात आली होती. याचं साल लक्षात ठेवा, एकोणीसशे सत्तर साली. आणि मग कुटुंब नियोजन व कृषी संदर्भातील कार्यक्रमात पंचायत संस्थांना सहभागी करून घेण्यात यावे. जिल्हा परिषदेकडील सहकार हा विषय काढून काढून टाकून तो राज्य शासनाकडे सुपूर्द करणे, सरपंच समितीची स्थापना करण्यात यावी, यासारख्या महत्वाच्या गोष्टींची शिफारस या लना बोंगीरवार समितीने केलेली आहे. लना बोंगीरवार समिती म्हटलं की महत्वाचं काय आहे तर त्यामध्ये त्यांनी जिल्हा परिषदेकडील सहकार हा विषय काढून टाकण्यात यावा आणि तो राज्य शासनाकडे सुपूर्द करण्यात यावा किंवा सरपंच समितीची स्थापना करण्यात यावी. परीक्षेला विचारलं की सरपंच समितीची स्थापना करण्यात यावी अशी शिफारस कोणत्या समितीने दिलेली आहे तर ती आहे लना बोंगीरवार समिती. लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर आपण पुढची समिती बघूयात, ती आहे बाबूराव काळे समिती. बाबूराव काळे समितीची स्थापना आहे एकोणीसशे ऐंशी. बघा लक्षात तुमच्या आलं असेल तर दहा दहा वर्षाने समित्यांची स्थापना झालेली आहे. तुम्हाला ते मी शेवटी सांगतो. या बाबूराव काळे समितीचे अध्यक्ष स्वतः बाबूराव काळे हेच होते आणि त्यांनी समितीच्या शिफारशीमध्ये काय सांगितलेलं आहे, जिल्हा परिषदेच्या अनुदानात वाढ करण्यात यावी. ही महत्वाची एक शिफारस आपण या निमित्ताने बघितलेली आहे. पुढची जी समिती आहे ती आहे प्राचार्य पी बी पाटील समिती. या समितीची स्थापना आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली. त्यांनी आपला अहवाल सादर केला एकोणीसशे शहाऐंशी ला. त्याचे अध्यक्ष पी बी पाटीलच होते आणि ह्यांनी दिलेली एक शिफारस महत्वाची आहे. ती कोणती शिफारस महत्वाची आहे तर सरपंचांची निवड प्रत्यक्ष जनतेकडून करण्यात यावी. आता सध्या दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रात पाहिलं तर सरपंचांची निवड ही थेट जनतेमधूनच करण्यात येते. मग ही सर्वात पहिल्यांदा शिफारस कोणत्या समितीने दिली? तर प्राचार्य पी बी पाटील समितीने ही शिफारस सांगितलेली आहे. सरपंचांची निवड प्रत्यक्ष जनतेतून करण्यात यावी. परीक्षेला विचारलं जाईल, सरपंचांची निवड थेट जनतेतून करण्यात यावी अशी शिफारस कोणत्या समितीने दिलेली आहे? तर ती प्राचार्य पी बी पाटील समितीने दिलेली आहे. यामध्ये आपण राज्याच्या आतापर्यंत स्थापन झालेल्या समित्यांचा सिक्वेन्स बघूयात. तो सिक्वेन्स काय आहे? त्यामध्ये <clears throat> पहिली जी समिती होती ती होती वसंतराव नाईक समिती. तिची स्थापना एकोणीसशे साठ साली. त्याच्यानंतर लाना बोंगीरवार समिती, स्थापना एकोणीसशे सत्तर साली. बाबूराव काळे समिती, स्थापना एकोणीसशे ऐंशी सालची. प्राचार्य पी बी पाटील समिती, स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशी. बघा, इथं तुमच्या लक्षात येईल की दर दहा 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 वर्षांनी समितीची स्थापना झालेली दिसतेय. साठ ला झाली, सत्तर ला झाली, ऐंशी ला झाली आणि इथं चौऱ्याऐंशी ला झाली. याचा क्रम विचारला जातो. वसंतराव नाईक समिती सगळ्यात पहिल्यांदा आहे. या समितीनुसारच महाराष्ट्रात पंचायत राज पद्धतीला सुरुवात झालेली आहे. लना बोंगीरवार समिती आहे, बाबुराव काळे समिती आहे, प्राचार्य पी बी पाटील समिती आहे. या चार महत्वाच्या राज्य शासनाच्या पंचायत राज संदर्भातील समिती आपण पाहिल्या. छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातूनच तुम्हाला महत्वाची माहिती देण्याचा आमचा प्रयत्न असेल. Venator Careersचा हाच हेतू आहे की घर बसल्या सर्व विद्यार्थ्यांना संपूर्ण पोलीस भरतीचा अभ्यासक्रम त्यांच्या मोबाईलवरती घरी बसून सगळं शिकता येईल. अशा छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातूनच आपण पुढे जी एसचा संपूर्ण भाग अभ्यासणार आहोत. आजच्या लेक्चरमध्ये झालेल्या राज्य शासनाच्या ज्या समित्या आहेत त्या तुम्हाला सर्वांना निश्चितपणे कळाल्या असतील, त्याच फक्त बघायच्या आहेत. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.